मित्रांनो, आज मार्केटमध्ये जाऊयात, बघूयात कांद्याला आपला बाजारभाव काय मिळतो. मित्रांनो, आता मी कांद्याचा एक कट्टा घेऊन चाललो आहे तुमच्यासमोर आणि आता कांद्याला बाजारभाव काय मिळतो आपण हे बघू. आता याच्यामध्ये मित्रांनो, आपल्याला जास्तीत जास्त पण कांदे न्यायची गरज होती, पण आपल्याला सध्या मी तुमच्यासाठी एक्झाम्पल हे व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो आणि तुम्हाला मार्केटचा हिशोब दाखवण्यासाठी, मार्केटचा जो तिथं काय घोटाळे चालते शेतकऱ्यासोबत हे दाखवण्यासाठी मित्रांनो, तुम्हाला खास तिथपर्यंत घेऊन चाललो आहे. तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू बघा. थोडासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवला मित्रांनो, जास्त आपल्याला काही करायचं नाही आहे. कांद्याचे कट्टा गाडीवर टाकला मित्रांनो. हे बघा मित्रांनो, कांद्याचे कट्टा आपण गाडीवर टाकलाय आणि सीधा याला मार्केटमध्ये घेऊन चाललो आहे. शेतकऱ्याला पिकायचं कळतं पण विकायचं कळत नाही मित्रांनो. ती म्हण आता आपण बघूयात काय होतंय, कारण शेतकरी एवढं सगळं मेहनत करून माल उगवतो पण नेमकं विकायच्या टायमाला घोळ होऊन जातो, व्यापारी मोल भावात मागतात. तर अशा गोष्टी पुढं चालून कशा घडतात त्याचा विचार करूयात थोडा. उन्हाळ्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचे कांदे निघते आणि त्याच्यामुळं कांद्याचा भाव या ठिकाणी डाऊन चालतो मित्रांनो. आणि अशा सुद्धा व्यापाऱ्यांना आपण डायरेक्ट काय करतो, गुत्त देऊन टाकतो, म्हणजे त्यांना आपण त्यांच्या भावाच्या याच्यामध्ये सोडून देतो. मग ते आपल्याला डायरेक्ट कांद्याचा मोल भाव मागतात. मित्रांनो, कांद्यामध्येच नाही, सगळ्या मालामध्ये असंच चालणी चालते व्यापाऱ्यांची आपल्यासोबत.
A few moments later.
मित्रांनो, आपला कांदा फक्त 9 रुपये किलोना मागवला, त्याच्यामुळं मी डिसाईड केलं का आता स्वतः बसूनच विकायचं. मित्रांनो, प्रत्येक बाजारामध्ये आपण माल आणतो आणि 9 रुपये 10 रुपये किलोचा त्याला भाव लागतो. तर अशा टायमाला एकच डिसाईड करायचं, आपला माल स्वतः विकायचा. मित्रांनो, याच्यामध्ये 100 रुपये कमी जरी कमवले तरी स्वतःच्या हक्काचे पैसे हे शेतकऱ्यांनी ठरवलं पाहिजे मित्रांनो. बस एवढी हिंमत लागली ना, संपला मग कार्यक्रमच आटोपला. मित्रांनो, हे बघा आपला कांदा, हे बघा मित्रांनो, कांदा सिस्टमॅटिकमध्ये आपलं माप. इथं आपल्याकडे वांग्याची भाजी, इथं पालक.